रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ना आज खूप सारे डबे घासलेले आहेत आणि माझ्याकडे डबे नाही आहेत, पाचच डबे आहेत, 5 ते 6 डबे आहेत. आणि हे नेहमीप्रमाणेच म्हणजे दरवेळेस भांडी घासतो, फळीवरची भांडी आपण बोलतो. आता फळ्या कुठं राहिल्या तर सांगा, फळ्या तर राहिल्याच नाही, सगळ्या फळ्या झाल्या गायब. आता आपल्याकडे आहेत कडाप्पे, मांडण्या आणि असं. आता इथं खूप छान कडाप्पा आहे म्हणून मग मी काय केलं, मला असं वाटत होतं की भांडी ठेवायला म्हणजे सामान ठेवायला जरा कमी पडतंय डबे, म्हणून मग मी हे 2 डबे नवीन आणले. पण ह्यांच्या भीतीने मी ते डबे न घासताच म्हणजे हे ओरडतील कशाला आणले नवीन डबे म्हणून. हा निलेशचा एक आणला आणि हा अरिस्टो कंपनीचा एक डबा आणला. हे दोन्ही डबे मला कितीला मिळाले असतील तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या मनात आलं ना की मी लगेच कुठलीही गोष्ट आणत असते. आता डबे छान घासले पुसले, 2च दिवस असं मला वाटलं की डबे आणायलाच पाहिजेत कारण कमी पडतायत. आता हा जो डबा आहे हा माझ्या आईने दिलेला आहे आणि हा डबा मला वाटतं शिवमच्या पप्पांना कामामध्ये मिळालेला आहे असं मला तरी वाटते. मला आठवत नाही तो डबा कुठला आहे, पण हा मात्र माझ्या आईचा आहे. ह्या डब्यावर नाव आहे हरिश्चंद्र दिवेकर तर्फे <laughs> भगवान किरवे यांना आंदन आणि ह्याच्यावर आमच्याच लग्नाची तारीख आहे 11/5/2006. माझ्याच लग्नात हा डब्बा आमच्या शेजारच्या ज्या मामी आहेत, आम्ही त्यांना किरणची आई असं म्हणतो, त्यांनी ब्राह्मण आहेत, त्यांनी माझ्या आईला लग्नात माझ्या लग्नात गिफ्ट दिलेला होता. तोच डबा मी परत आईने मलाच दिलेला आहे परत. आणि हे 2 डबे मी विकत आणलेले आहेत. हा तर त्यांनी दिलेला, हा आहेराचा आहे, म्हणजे थोडक्यात आईचाच आहे. आणि हे 3 डबे माझ्या लग्नातले आहेत. ह्या डब्यांवर नाव आहे की सुनील भानुदास किरवे यांच्याकडून विद्या हीच आंदन. हे लग्नातले माझी थोडीशी भांडी आहेत, म्हणजे ऑल ओव्हर सगळी नाही, पण बऱ्यापैकी 5-5 जी भांडी असतात ती माझ्या चुलत्यांनी दिलेल्या आहेत मला लग्नामध्ये. तर 3च डबे का लग्नातले, तर लग्नातले 3 डब्यांपैकी 2 डबे माझ्या सासूबाईंकडे आहेत. एवढे सगळे कशाला आणायचे म्हणून मी आणले नाही. आणि परत मला गरज होती त्यावेळेला, आता परत कसं आणायचं ना सासूबाईंकडून, म्हणून मी ते परत आणलेले नाही. त्यामुळे त्यांच्याकडेच त्या वस्तू आहेत. तर ठीक आहे, असू द्या, त्यांच्याकडे असल्या तरी त्या <laughs> आपल्याच आहेत ना, त्या पण आपल्याच म्हणलं. आता आज भांडे पण आपलेच आहेत म्हणायचे. आणि मग आता सामान भरून ठेवते सगळं थोडं थोडं ह्याच्यामध्ये. आणि या तांदळामध्ये खूप सारी घाण आहे, पण मला असं वाटतंय की निवडावी आता. पण आता ठीक आहे, आता हे वरती काढताना थोडीशी सांडतील, माझा अंदाज थोडासा चुकला असं म्हटलं तरी चालेल, शक्यतो चुकत नाही पण 2-4 तरी सांडतील. आणि सांडले तर आपण नाही चुकत माझा अंदाज. मला इतका अंदाज झालेला आहे ना कुठल्या पण गोष्टीचा की मी बघून सांगू शकते की कुठल्या कुठली गोष्ट परफेक्ट बसते आणि कुठली गोष्ट बसत नाही परफेक्ट.
तर याचा मागचा पुढचा जो डबे आहेत ना ह्याचे, म्हणजे ते राहिलेले आहेत वारीला. माझ्या सासूबाईंकडे दोन डबे आहेत त्यातले. मला वाटतं सहा सहा भांडी दिली होती का पाच पाच दिली होती, माझ्या एवढं लक्षात नाही. आणि मिली कंपनीचे डबे आहेत आणि मी हे निलेशचे आणलेले आहेत. आता याच्यामध्ये ठेवलेला आहे जिरा आणि ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे तांदूळ. चला आता हे डबे पहिले लावूया जागेवर आणि मग अजून जेवण करायचे, अजून बरंचसं काम बाकी आहे. आज काही कुठं बाहेर जायचं नाही म्हणून आज गाऊनवरच आहे स्वारी आपली. आणि डबे लावल्यावर स्वच्छ घासल्यावर इतके छान दिसत आहेत, काय सांगू तुम्हाला. आणि डबे आणल्याच्या नंतर हा म्हणतो, म्हणजे मी आणले डबे की सामान ठेवायला जागा नाही आहे, राशन ठेवायला म्हणून, पण माझ्याकडे प्लास्टिकचे डबे आहेत, त्यात सगळं सामान ऑलरेडी बसलेलं आहे. हा म्हणतो पप्पांना आलं, पप्पा कशाला आणले, सगळे डबे मोकळेच ठेवती ती. खरंच मोकळेच आहे सध्याला. हा एक डबा आणि हा एक डबा, दोनच भरलेले आहेत. बाकीचे हे चार डबे रिकामेच आहेत, पण बाकीचं सामान आहे ते फ्रीजमधलं. आता कडधान्य वगैरे जे आहे ना ते सगळं मी भरून म्हणजे घासून, काय म्हणतात, सॉरी, मी सगळं भाजून ठेवत असते कडधान्य, म्हणजे ते टिकतं जास्त दिवस भाजल्याला. फक्त मटकी भाजत नाही आणि मूग भाजत नाही, कारण त्याला मोड येत नाहीत म्हणून. चला तर हे डबे लावते आता सगळे पहिले. कशी छान दिसत आहेत ना भांडी. आणि एवढे दिवस नाही हे नावं पाठीमागं होती, पण आज मी हे लेबल पुढं घेतले, कारण आज त्यांना कळेल मी डबे आणलेले आहेत म्हणून. छान दिसतात भांडी घासलेली चकाचक. आता हा वरचा कप्पा घासून झालेला आहे, हा पण झालेला आहे, हा पण झालेला आहे आणि खालचे पण सगळे घासून झालेले आहेत. आता मटकी भिजायला घातलेली होती रात्री, मस्त फुटलेली आहे मटकी. आता तिला मस्त पाण्यात म्हणजे एका फडक्यात बांधून ठेवते. आणि अजून कपडे वाळू घालायचे आहेत, बरीच कामं बाकी आहेत अजून. आज खूप उशीर झालेला आहे भांडी घासल्यामुळं आणि भांडी घासून काढून सामान भरण्यामुळं खूप उशीर झालेला आहे कामाला. तर भेटूयात आता परत जेवायच्या वेळेस. आता कपडे वाळायला घातलेले आहेत बाहेर. आता गाडी पण सध्याला इकडंच आलेली आहे आणि कपडे वाळायला घातले का सांगू का, एक खुर्ची त्याला आडवी लावली कारण स्टँड पडतंय वाऱ्याने. आता आज ऊन छान पडले म्हणून सगळ्याच गोष्टी बाहेर ठेवलेल्या आहेत उन्हाला. मला असं उन्हाला वाळवायला प्रचंड आवडतं, प्रचंड. आणि तर ह्या डाळीमध्ये थोड्याशा आळ्या झालेल्या आहेत म्हणून थोडीशी ऊन द्यायसाठी डाळ ठेवलेली आहे उन्हामध्ये. आणि मी लक्षच नाही दिलं ह्याच्यामध्ये, म्हणजे डाळ खराब होईल म्हणून लक्षच नाही दिलं. एवढ्यात वापरत नाही आली. ह्याने बॅट पण उन्हाला ठेवलं आहे. बॅटवर मात्र भयंकर प्रेम आहे माझ्या पोराचं. तर आता वाजलेले आहे दुपारचे 1 वाजलेले आहे. मग जेवायला घेतलं. तर आज आहे मिक्स डाळीची भाजी आणि मेथीचे थेपले केलेले आहेत दोन, सकाळीच करून ठेवलेले आहेत. आणि हे दही जे मी नेहमीच लावते, माझ्याकडे कायम दही असतं, आणि काकडी. जेवायला घेतलं. तर चला या जेवायला तुम्ही. आता जेवायला बसल्याच्यानंतर, जेवण झाल्याच्यानंतर मग आता घरातलं बाकीचं काम करायला पाहिजे. मग मटकी रात्री भिजवलेली होती आणि मटकी भिजवून मी मटकी छान भिजली होती, ते अगदी फुटली होती. मग नंतर चाळणीत काढून ठेवली आणि चाळणीतनं काढल्याच्या नंतर फडक्यात गुंडाळून त्यातलं पाणी सगळं नितळून काढले, इतके छान मोड येतात ना. आणि ही मी मागं पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझ्या आईने दिलेली आहे ही मटकी, पण आता संपली. आज शेवट होता या मटकीचा, आता संपली. आता मी याला खिळ्याला लटकून ठेवते, म्हणजे आपोआप त्याला मोड येतील. आणि अशी उघडी ठेवली तर माझ्या तर मटकीला कधीच मोड येत नाहीत.
त्याचा फोटो घे वर.
चाळणीवर ठेवल्यावर असं बांधून ठेवली तरच तिला मोड येतात. त्यानंतर बाहेर जाऊन बराच वेळ मी डाळ निवडली जराशी आणि त्यातल्या बऱ्यापैकी आळ्या काढलेल्या आहेत. आता ही डाळ खायची इच्छा तर नाही आहे, पण संपवावी तर लागेल, कारण बरीच महाग आहे डाळ.
एक मिनिट.
मी कधीही किराणा आणत नाही, त्यामुळं मला रेट कधीही माहीत नसतात कुठल्या गोष्टीचे. पण तरी बी मला असं वाटतंय की 120 रुपये किलोपर्यंत तरी मूग आणि तुरीची डाळ असेल. तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण मी कधीच कधीच राशन आणायला जातच नाही दुकानाला. माझे मिस्टरच सगळ्या गोष्टी आणतात. मी फक्त कपडे आणि सोनंच खरेदी करते. बाकीच्या गोष्टी मला काही माहीत नाही आहे, कुठलं काही रेट आहे, कुठलं काय आहे. आणि शिवमने आज त्याचं सगळं अख्खं किटसुद्धा वाळायला घातलं, त्याचे थोडंसं दिसतंय. आता व्हिडिओ त्याने घेतल्यामुळं त्याला आवडत नाही त्याच्या गोष्टी दाखवायला. कसला ॲटिट्यूड आहे या पोराला, त्याची त्याच्या जीवाला माहिती. खरंच पोरं मोठी झालं, पोरं छोटी असतात ना तोपर्यंतच चांगलं असतं. मुलं मोठी झाल्यावर खूप खूप म्हणजे खूप त्रास देतात.
तुझं तू काढ, मी स्टँड आणून देतो बाहेर.
तसं याने लहानपणी पण खूप त्रास दिला आणि आता तर काय झालं, आता अपेक्षा वाढल्यात मुलांच्या.
मानस नाही होत. धर.
त्यामुळं मुलांना सांभाळणं खूप म्हणजे खूप कठीण आहे. मुलांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत.
आहेत 5:30, 5:30 वाजले.
मुलांना मोठ्या मोठ्या गोष्टी पाहिजे.
तर आता दुपारची ही भाजी आहे शिल्लक आणि ही भाजी कोणालाच नाही आवडली, मला आवडली तशी.
आता हे कसं आहे माहिती आहे का, आपण सांगायला गेलं की काही लोक असे आहेत ना की लगेच आपल्या गोष्टी समोर भेटल्यावर विचारतात.
आता मी केली म्हटलं ऑब्व्हियसली मला आवडणारच. ह्याच्यामध्ये घातलेलं आहे मी डाळ, म्हणजे डाळ बनवलेली होती तडका देऊन, हे मसाले थोडेसे घालून.
आता सगळ्यांचीच मुलं असतात कदाचित तशी, मला माहीत नाही, आणि नसावत मुलं, सगळी शहाणी असावी. पण मुलं खूप त्रास देतात, बरोबर आहे.
आता याचं काहीतरी करूया.
छोट्या मोठ्या गोष्टी त्यांच्याही अपेक्षा पूर्ण व्हायलाच पाहिजे. मग संध्याकाळ झाल्याच्या नंतर मी काय केलं, तीन चार पीठं घेतली, गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं, बेसन पीठ थोडंसं घेतलं आणि त्याच्यामध्ये दुपारची शिल्लक राहिलेली भाजी संध्याकाळी वाया जाईन, कोण खाणार नाही म्हणून त्याच्यामध्ये मिक्स केली आणि त्याचं मस्त असे पराठे करायचं ठरवलं. पराठा म्हणजे हेच नॉर्मल जे आपण धपाटं म्हणतो, कोण थेपलं म्हणतं, गुजराती लोक थेपलं म्हणतात, आपण धपाटं म्हणतो. आणि मिक्स मिक्स केलं आणि ती भाजी वायाला जाऊ नये म्हणून त्याचा उपयोग केला. आता प्रत्येक गोष्ट वाया जाऊ नये असं आपल्याला वाटतंच. आणि खरं खेडेगावात राहणं खूप चांगलं असतं. गाई असती, म्हैस असती, कोंबड्या असतात, ह्या छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे शिल्लक राहिलेल्या गोष्टी संपतात अशा, त्यामुळं काळजी वाटत नाही. पण इथं टाकायचं कुठं हा विषय आहे. इथं ना कावळ्या, ना चिमणी, ना गाय, ना काय. त्यामुळे ह्या गोष्टी वापराव्याच लागतात. खराब करून देऊन जमतच नाही फेकून देणं. आता असं झालं आहे की टाकून माझा पण खाऊन माजू नका. खाऊन खाऊन माजलेलं बी शरीराला जमत नाही आहे, बरोबर आहे की नाही सांगा. तर हे पीठ मी मळलं आणि इतकी छान झाले ना चवदार. फक्त थोडंसं मी तिखट घालायला पाहिजे होतं याच्यामध्ये. आता हित केलं आणि अजून ह्याला एक शब्द आहे पण आता नको बोलायला. किती हित करा पण पळसाला पानं तीनच, पण आपल्याला जेवढं जमतंय तेवढं तरी चांगलं करायला आपण प्रयत्न करायचा. बाकी सगळं प्रयत्नाला यश देणं न देणं किंवा आपण हे म्हणजे आयुष्यात काय करणं हे सगळं आपल्या जितकं हातात आहे तितकं परमेश्वरालाही त्याची जोड पाहिजे, नशिबाची साथ पाहिजे, सगळ्या गोष्टी पूरक पाहिजेत त्याला, असं मी तरी मानते. आपलं फक्त कष्ट आहे आणि त्याला यश देणं किंवा यशाचं कोंदण लावणं हे परमेश्वराच्या हातामध्ये आहे. तर संध्याकाळच्या वेळेला ही मस्त असे छान याचे धपाटे मी छान केले आणि मी ते छान गरमागरम खाल्ले. नंतर माझा शिवम आला होता क्लासवरून.
अंडरविटी बिंडरविटी सगळं दिसते.
क्लासवरून म्हणजे ते कोचिंग क्लासला जातो ना क्रिकेटच्या, तिथं आले. तो आल्याच्या नंतर त्याला मस्त कॉफी बनवून दिली आणि गरमागरम धपाटे मी शेकले आणि शेकून मी एकटीनेच खाल्ले. तेव्हा असलं काय प्रयोग केलेला तो खात नाही. त्याला सगळं नवीन लेटेस्ट चांगल्या गोष्टी लागतात. थोडंच खातो पण चांगलं लागतं. आता आपल्याला सवय आहे ना लहानपणापासूनच आपल्याला हे पाहिजे ते लहानपणापासूनच पाहिजे त्या गोष्टी कधी मिळाल्याच नाही. ॲक्सेप्ट करायला लहानपणापासून शिकलेला आहे. ॲक्सेप्ट करणं, जपणं, पुरवणं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला रक्तातच आहेत असं म्हणलं तरी चालेल. आता ह्याला शिकवायला आजकालची मुलं कुठं ऐकतात सांग, बरोबर आहे की नाही?